शेतकरी मित्र, जय एस सी टी वैदिक. प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. समृद्ध भाजीपाला ग्रुप नंबर एक वरून रफिक शेख, अहिल्यानगर या शेतकऱ्याने एक प्रश्न विचारला. कृषी अमृत सम्राट शक्ती मिरॅकल ह्युमस गोल्ड याचा मी बेसल डोस टाकलेला आहे काल, तर मला किती दिवसांनी फरक पडेल? रफिक भाऊ, पहिला प्रश्न असा आहे की आपण एक समजून घेतलं पाहिजे की आपण कुठल्या पिकाला वापरत आहात. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब म्हणजे आपल्या जमिनीचा कस किती आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर एकच्या आसपास असेल तर तुम्हाला आठच दिवसामध्ये त्याचा परिणाम जाणवेल. जेवढा आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी असेल तेवढा तुम्हाला एस एस एमचा रिस्पॉन्स दिसायला वेळ लागेल. कारण सर्वप्रथम एस सी टी वैदिकचा तुम्ही कुठलाही बेसल डोस टाकला, समजा कृषी अमृत सम्राट शक्ती मिराकल ह्युमस गोल्ड हा याला प्रिन्स डोस असं म्हणतात. मग हा जो प्रिन्स डोस आहे हा सर्वात छोटा डोस आहे. हा ज्यावेळेस तुम्ही वापरता त्यावेळेस सर्वप्रथम जमिनीमध्ये असलेले जीवाणू, मित्रबुरशा, सूक्ष्मजीव, गांडुळं यांना पहिला त्याला आहार दिला जातो आणि त्यांचं भागल्यानंतर मग आपल्या पिकाला त्याचा रिझल्ट दिसतो. दहा दिवसात तुम्हाला रिझल्ट नाही दिसला तर तुम्ही समजून घ्यायचं की आपल्या मातीचा सेंद्रिय कर्ब कमी आहे, आपल्याला रिपीट बेसल डोस टाकावा लागणार आहे. मित्र हो, हे आपल्याला तोपर्यंत करायचं आहे जोपर्यंत आपल्याला पहिला रिझल्ट दिसत नाही. काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तीन चार दिवसामध्ये रिझल्ट दिसतो, काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आठ दिवसामध्ये दिसतो, काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये रिपीट बेसल डोस टाकल्यानंतर दिसतो. त्यामुळे रिझल्ट मिळणे हे मातीच्या कसावर अवलंबून आहे, एस सी टी वैदिकच्या बेसल डोसवर अवलंबून नाही. तुम्ही किती त्या जमिनीचं नुकसान केलेलं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला बेसल डोस रिपीट करावे लागणार आहे. कारण एस सी टी वैदिक हे पिकावर काम करत नसून हे मातीला सुपीक करणारं तंत्रज्ञान आहे. हे खरं तर एक मिराकल आहे, कारण जगामध्ये मातीला सुपीक करणारं तंत्रज्ञान आजपर्यंत उपलब्ध नाही. आणि म्हणून एस सी टी वैदिकची कास धरा आणि प्रगतीचं त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी काय करा, मार्ग पकडा. तर तुम्ही वापरायला सुरुवात केली, आपलं अभिनंदन. फक्त सातत्य ठेवा. धन्यवाद.